पंकज लवकर गाडी उचल.
ए पंकज इकडे.
ए ए इकडून उचला, चाक उचला, सगळं होईल व्यवस्थित.
Handbrake, handbrake, handbrake. हो सर, एक मिनिट थांबा.
हो
जरा उतरू द्या.
हा हा अरे हा, युटर्न युटर्न.
हो, हँडब्रेक, हँडब्रेक लावा. हो, खाली दगड ठेवतो मी, दगड ठेवतो खाली.
अरे प्रीजित प्रीजित उधर से जाओ, उधर से जाओ, सब लोग उधर से जाओ. Control control Ganju, control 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 control.
ए पूर्ण टाकला, पूर्ण पुढून टाकला ना.
तर बघताय तुम्ही गाडी फसलेली आहे मागे मागे.
तुमचं फसलेली गाडी.
तर फायनली गंजूची गाडी काढलेली आहे.
अरे चप्पल गेली त्याची.
अरे मागे मागे चप्पल.
अरे इकडे चप्पल आहे इकडं.
सर इधर बैठे थे अंदर.
माझा यायचा फायदा झाला.
तर फायनली पंकज मुळे गाडी निघालेली आहे.
निघाली गाडी, निघाली. Thank you, thank you.
एक चाक पंकजच्या नावाने. विकास सावंत नक्की बघितलं.
अरे काय काय what is दिस यार.
अरे आप कुठलाही प्रसंग असो रेकॉर्ड झाला पाहिजे. आपला नुसता असं कॅमेरा चालू होता.
तो बसच्या बाजूला होता ना पाण्यात बसल्यामुळे तर तिकडे गेली ना गाडी.
कोण बसला होता?
तुझा बॉस.
यार धावाय तो भेंचोद, नुसतं दारू प्यायचं बसायचं.
मला तर म्हटलं पलटी, मला वाटलं उलटी पालटी झाले काय नो.
काय झालं होतं अलर्ट सर तिथं?
काय नाही, गाडी फसली होती.
कसली फायरिंग आहे? स्पोर्ट लावली काय?
हा
वॉटरफॉल
वॉटरफॉल दाखवतो तुम्हाला. हे बघा वॉटरफॉल दिसतो दिसतो सगळं.
दिसतोय का? गेलं चार झाले बरं.
नाव काय नाव मुंडन
देव हेच आहे का? हा हेच आहे, चला येऊ द्या. ए इकडे फोटो काढूया, उभा राहा.
तिकडं तिकडं बघा ना.
हा बघितलंय, मगाच बघितलंय.
पाटील
यो
सोडू का? हे कुठे घ्यायला लागला आता?
इकडे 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 इकडे
इकडे इकडे इकडे
इकडे इकडे इकडे सरळ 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 जाऊ दे.
ओ सरका की सरका सरका ओ सरका की अध्यक्ष सरका.
अहो सारखं की
जाऊ दे.
हो जाऊ दे ना सर.
अरे खाली का नाही जाऊ देत?
अरे नाही रे, इथं पार्किंग आहे ना यार. पार्किंग लिहिलंय ना एवढा लाल अक्षरात.
Okay bye.
चल
आपण चाललोय आता, बघूयात.
चला एक एक पॅक झाला, अजून पॅक मारावा लागतोय.
अजून तर resort मध्ये जायचं आम्हाला, पण आतापासून चालू केलंय.
ए बॅट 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 बॅट.
चलो चलो
चलो चलो.
हेलो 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 भाई और बहनों, बड़े ही कम शब्दों में सुनाने जा रहे सर के लोकप्रिय गीत ये ये sir sir sir
Sir sir sir sir
sir please open.
ही पार्कच आहे.
No park.
Park करा. गंज गंजू सारखं करू नका. तर आता आपण इथे जेवायला आलेलो आहोत. हे आधीचे बुकेजलेले आहेत, हे कार्ट आहे. हे बघा, हे बुकेजलेले कार्ट आहे. एक थायलंड वरून आले जेवायला इकडे, थायलंड वरून.
बुम बुम. हा हा आमचा बर्थडे बॉय खास ह्या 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 कार्ट्यासाठी इकडं ट्रिप प्लॅन केली आम्ही. बर्थडे बॉय व्यवस्थित ना? हा, हे बघा, हा पंकज एक नंबर, एक नंबर, एकच नंबर. हा गोपाल भाऊ एक नंबर ना भाई. पोट भरून खावा, कुणाला कमी नाही पडू देणार आपण. ठीक आहे भाई, आराम से. हा सर, कॉल ना विलोग आहे, बोला. हा बोला ना. आलाट नाही, आलाट.
अल्लाट कर्नाटकात अल्लाट.
ओके, तुमच्यासाठी आलाट.
तू कर्नाटकचा आहे का?
नाही, मी महाराष्ट्राचा आहे.
पंकज पापड घे.
हा हा सुहास वाघ आहे आपला.
मी नमस्कार, सुहास बाकी हा रामेश्वर.
वा वा वा. बाकी हा राम्या आहे.
राम्या.
राम्या बिंदास जेव, ठीक आहे. चला तर आता मी पण जेवतो.
बरीचशी लोक पापड घ्यायला विसरलेली, झाकून ठेवलेलं.
हा झाकून ठेवलंय, तर आता तुम्ही झाकू नका, पापड घ्या तुम्ही.
कृष्णा, तुझा फोन आहे का? हा कोणाचा फोन आहे?
हा एजे म्हणजे अजय.
हा एजे आहे अजय कोईनकर, ठीक आहे. हा व्यवस्थित जेवा. तर हे आमचे पानसरे सुहास बाई गुलाबजामुन देत आहेत. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? केवढा? अच्छा, खाल्ल्यासारखं कर, खाल्ल्यासारखं. आ कर, आ फक्त.
आयटमची बोलायला गेलेलं.
अरे पंक्या, अरे पंक्या, बघ इकडे.
ए, खाली कोण कोण येणार आता? खाली खाली जायचं आपल्याला.
अरे भुश्या,
आपलं resort वरती आहे.
ए विश्ल्या, पकडा असं मला घे. मीच काढतो सगळं.
अरे आपलं resort ऊपर आहे ना, आपण नीचे जायचं.
तर बघा आता इथे कराओकेचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. दुम, दुम, दुम,
जे आले जे.
चुकू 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 ततय ततय चुकू चुकू. फक्त फक्त एका व्यक्तीसाठी एवढा आटापिटा, कारण की बड्डे आहे भावाचा, जल्लोष सारा गावाचा, बड्डे आहे भावाचा, अय जल्लोष सारा गावाचा. जुंप चुकुम जुंप चुकुम जुंप चुकुम जुंप चुकुम.